तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेला आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी आज शेतकऱ्यांसाठी काही बाजार समितीचे बाजारभाव घेऊन आलेला आहे. तर अशा काही टॉप 5 बाजार समितीचे बाजारभाव सांगणार आहे. जसं की मी हळदी संदर्भात व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर शेतकऱ्यांना विनंती करतो की तुमची हळद विक्री असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या हळदीला योग्य तो दर मिळू शकतो. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर सर्वप्रथम मी टॉप 5 बाजार समित्या तुमच्यापर्यंत सादर करणार आहे. तर पाहायला गेलं तर आज आपण हिंगोली, बसमत, नांदेड, रिसोड, मुंबई अशा काही टॉप 5 बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी पुन्हा एकदा विनंती करतो की या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी शेती संदर्भात सर्व हळद बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, सर्व पिकाचे अपडेट मी या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सर्वात पहिले आज आपण हिंगोली या बाजार समितीचे बाजारभाव पाहूया. आता हिंगोली बाजार समितीमध्ये हळदीला भाव मिळतोय 12,100 रुपये कमीत कमी दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 13,600 रुपये प्रति क्विंटल हळदीला या हिंगोली बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण हिंगोली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर हिंगोली बाजार समितीमध्ये 12,800 रुपये सर्वसाधारण दर मिळतो या हिंगोली बाजार समितीमध्ये. तर समोर आपण बसमत या बाजार समितीचे पाहणार आहोत. बसमत बाजार समितीमध्ये 9,200 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 14,000 रुपये प्रति क्विंटल बसमत या बाजार समितीमध्ये हळदीला दर मिळतोय. तर समोर आपण बसमत या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 11,600 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळतोय. तर शेतकऱ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, जसं की मी हिंगोली, बसमत या दोन बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. तर असे कोणी शेतकरी व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना मी विनंती करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जर व्हिडिओ आला असेल तर तुमच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर समोर आपण नांदेड या बाजार समितीचे पाहणार आहोत. नांदेड बाजार समितीमध्ये 9,000 रुपये प्रति क्विंटल एवढा कमीत कमी हळदीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 15,300 रुपये प्रति क्विंटल नांदेड या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर मिळतोय. तर नांदेड बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 12,300 रुपये प्रति क्विंटल नांदेड या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर मिळतोय. तर समोर आपण रिसोड या बाजार समितीचे सुद्धा पाहणार आहोत. रिसोड बाजार समितीमध्ये 10,200 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 12,400 रुपये प्रति क्विंटल रिसोड या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर मिळतो. तर रिसोड बाजार समितीमध्ये आपण सर्वसाधारणसुद्धा दर पाहूया. रिसोड बाजार समितीमध्ये 11,300 रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर मिळतोय आणि रिसोड बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल रिसोड या बाजार समितीमध्ये. तर समोर आपण मुंबई या बाजार समितीचे सुद्धा पाहणार आहोत. मुंबई बाजार समितीमध्ये 15,000 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी हळदीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 20,000 रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर मिळतो आहे. तर आपण मुंबई या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर सुद्धा पाहणार आहोत. मुंबई बाजार समितीमध्ये 17,500 रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर मिळतो आहे. जसं की मी हिंगोली, बसमत, नांदेड, रिसोड, मुंबई अशा काही टॉप 5 बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला या तुमच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो. तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जसं की मी सोयाबीन, हळद इतर सर्व पिकाचे अपडेट मी या शेती अपडेट यूट्यूब चॅनलवरती देत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर याच्यानंतर मी pm kisan आणि सन्मान निधी योजना या संदर्भात व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.